चला आज बनवूया तांदळाच्या पिठाची एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी चकली. तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा अजिबात तेलकट नाही झाली. तर चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिलं आपण ना अर्धा किलो इथे तांदळाचं पीठ घेतले आणि वाट्याने बघाल तर हा 4 वाटे आहेत. तर तांदळाचं पीठ आपण पहिलं चाळून घेऊया. ते बघा याच्यात बारीक असा कचरा ते निघतंय, त्यामुळे व्यवस्थित असं आपण चाळून घेतलं. हे रेडीमेड आणले मी दुकानातून आणि घरचं असलं तरी चाळूनच घ्यायचं व्यवस्थित. तर त्याच चाळणीमध्ये आपण अर्धी एक वाटी ना मी हे बघा हे आपलं फुटाण्याची डाळ जी असते ना त्याला डाळवं पण बोलतो, ते असं मिक्सरला फिरून घेतलं एक वाटी बारीकवाली. ज्याने याच्यात टाकल्याने ना चकल्या आपल्या एकदम छान टेस्ट येते आणि कुरकुरीत असे बनतात, क्रिस्पी. हे पण चाळून घेऊया व्यवस्थित. हे बघा याच्यात पण असं हे जाडसर कण निघलेत ना, त्यामुळं छान आणि चाळून घेतलं की एकदम हलक्या फुलक्या आपल्या चकल्या तयार होतील. तर हे सगळे एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण सफेद तीळ टाकू. तर 2 चम्मच एवढे आपण इथे सफेद तीळ टाकले. त्यानंतर 1 चम्मच धने पावडर. हा चकल्याचा व्हिडिओ मी पहिलाच बनवून ठेवला होता, तर थोडं दिवाळीनंतर अपलोड करते. त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकूया, 1 चम्मच ओवा. त्यानंतर आपण इथे लाल तिखट घेतले, तर तिखट थोडंसं आपण जास्त टाकूया जेणेकरून चकली ना छान लागते. मला थोडीशी स्पायसी चकली छान वाटते, तिखट झणझणीत, तर मी थोडंसं तिखट जास्त टाकले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं याच्यामध्ये आता. त्यानंतर इकडे आपण 2 चम्मच कडकडीत असं गरम तेलाचं याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. तेल हे गरम आणि एकदम कडकडीत पाहिजे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गरम आहे त्यामुळे चम्मचने असं पहिलं मिक्स करूया. त्यानंतर हाताने बघा मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतले. हे बघा एक जीव झालं पाहिजे सगळं मिश्रण याच्यामध्ये. तर तुम्ही असं हाताने बघा असं बनवू शकता ना, याचं छान असं तेल याच्यामध्ये अब्झॉर्ब झाले. आता याच्यात आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्याचा वापर करून हे पीठ मळायचं आहे आपल्याला. थंड पाणी अजिबात टाकू नका, गरम पाण्याचं पीठ वापर करून हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाका गरम, म्हणजे हाताला चटके पण बसणार नाही. मी थोडंसं गरम पाणी टाकून याला मळून घेते. तर आपण बघा इथे गरम पाण्याने हे पीठ मळून घेतलं आहे आणि थोडंसं घट्ट मळलं आहे, म्हणजे चकलीला काटे छान येतात.
तर लगेच बनवायला घ्यायचं, आपल्याला जास्त वेळ नाही घालवायचा याला. तर इकडे आपण चकलीचा साचा घेतला आहे आणि प्लेट टाकली त्याच्यामध्ये चकलीची. तर हा माझ्याकडे फिरवणारा साचा आहे, तुम्ही तुमचा जो कुठलाही असेल तरी चालेल, याच्यामध्ये व्यवस्थित चकल्या बनतात. तर आता आपल्याला जेवढं याच्यामध्ये बेटर भरायचं आहे तेवढा असं आपण लांबट सवून हे करून घेऊया रोल. म्हणजे काय होईल की एकसारखं साच्यामध्ये बसलं जाईल आणि एअर पकडणार नाही. म्हणजे एअर पकडलं तर मधून चकली तुटते लगेच जागजागेवर, त्यामुळे व्यवस्थित एकसारखं भरलं तर चकली तुटत नाही. आणि याच्यात दाबून भरायचं म्हणजे सारखं तुम्हाला ओपन करायची गरज नाही, एकदम व्यवस्थित फुल असा भरून घेतला मी हा साचा. तर इकडे आपण चॉपिंग बोर्डवर बनवून दाखवते. एका टायमाला जेवढ्या आपण तेलात टाकणार आहोत तेवढ्याच बनवायच्या, नंतर त्या तळूस्तोवर तुम्ही दुसऱ्या घेऊ शकता. 4-5 4-5 आपण अशा तळणार आहोत. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही एका टायमाला जेवढं तुमच्या कढईमध्ये बसताल तेवढ्या एका टायमाला काढून मग तळा, कारण याला जास्त वेळ बनवून ठेवायच्या नाही, तुटतात मग त्या. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपली चकली तयार झाली. आणि तुम्हाला दिसतच असेल तर थोडंसं पीठ घट्ट मळलं ना, बघा काटे किती छान दिसतात याला. अशा पद्धतीने झटपट आपण बनवून घेऊया. आता इकडे तेल मी गरम केले, तर तेल एकदम कडकडीत आपलं हे गरम झालेलं आहे बघा. त्यानंतर आपण याच्यामध्ये चकल्या टाकूया. तेल कडकडीत गरम पाहिजे चकली टाकताना, म्हणजे चकली तुटत पण नाही आणि व्यवस्थित क्रिस्पी होते. थंड तेलात टाकल्यानंतर चकली तेलकट होते भरपूर. एकदम कडकडीत गरम असलं तर चकली तेलकट पण होत नाही, क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. आता एवढे याच्यामध्ये जेवढे बसते तेवढे आपण टाकले. त्यानंतर याला 2 मिनिटासाठी अजिबात हलवायचं नाही. 2 मिनिटानंतर बघा आता याला थोडंसं याचे बबल्स कमी झाले तर आपण याला पलटी करून घेऊया. पलटी करून एकसारखंच असं व्यवस्थित भाजले जाते. तर याला या साईडने पण आपण 1-2 मिनिटासाठी छान असं फ्राय करून घेऊया. मस्त कलर आलाय बघा 2 मिनिटानंतर याचे पूर्ण बबल्स आता बंद झाले. चकली आपली एकदम मस्त अशी तयार झाली. तर आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त डार्क कलर आलाय. तर बाकीचे चकले टाकताना पण गॅस फास्ट ठेवायचा, त्यानंतर तुम्ही स्लो केला तरी चालेल. तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे असं टाकताना.
तर जेवढ्या बसत्या तेवढ्या आपण अशा पद्धतीने टाकूया. अशाच पद्धतीने सगळ्या तळून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर चकल्या पूर्ण तयार झाल्या बघा. अर्धा किलो पिठाच्या एवढ्या अशा आपल्या चकल्या तयार झाल्या, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, अजिबात तेलकट नाही आणि सहज अशी आपली ही चकली तुटली, एकदम क्रिस्पी अशी तयार झाली आहे. तर विदाऊट ऑइलीच समजायचं बघा, अजिबात तेल हाताला लागलं नाही. तर तुम्हाला माझी ही चकलीची रेसिपी आवडली का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.